नमस्कार. आज मी माझ्या बालमित्रांसाठी एक छानपैकी पावसाळी कविता घेऊन आलेलो आहे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि हवाही थंड झालेली आहे आणि जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मला खूप आनंद होतो, म्हणजे खूप लहान झाल्यासारखं वाटतं. हा पावसाळा आहे ना, तो मला नेहमी माझं बालपण आठवून देतो. तर मित्रांनो, मी आता मोठा झालो आहे, परंतु जेव्हा अंगणामध्ये तळं साठतं पावसाचं, पाणी वाहताना दिसतं, तेव्हा असं वाटतं की कागदाच्या होड्या करून त्यात सोडाव्यात किंवा त्या डबक्यामध्ये, त्या तळ्यामध्ये छानपैकी डुंबत राहावं, सगळे कपडे काढून उघडा बंब होऊन. तर अशीच जेव्हा मला भावना होते त्यावेळेला मी ही कविता केलेली आहे. ऐका हं. पावसा पावसा उगा शिकवलो रे शाळा, पावसा पावसा उगा शिकलो रे शाळा, शाळा करून जाते इथे मोठं माणूस आला. शाळा शिकल्यावर आपण मोठं होतो ना, आणि मग एक सभ्यपणा येतो. असं वाटतं की आता आपण लहान मुलांसारखं कसं बरं या ठिकाणी वागायचं, पाण्यात डुंबायचं, आणि म्हणून मोठं होऊच नाही असं वाटतं. सारखं वाटतं की आपण लहानच राहायला पाहिजे. पावसा पावसा उगा शिकलो रे शाळा, शाळा करून जाते इथे मोठं माणूस आला. पावसा पावसा का रे मोठं केलंस मला, पावसा पावसा का रे मोठं केलंस मला, कर पुन्हा रे लहान, कर पुन्हा रे लहान, घेईन होडीत मी तुला. पावसालाच मी होडीत घेणार आहे. कर पुन्हा रे लहान, घेईन होडीत मी तुला. पावसा पावसा रोज भेटणारे मला, म्हणजे मला रोजच लहान व्हावंसं वाटतं. पावसा पावसा रोज भेटणारे मला, मी भिजत राहीन माझी छत्री देईन तुला, मी भिजत राहीन माझी छत्री देईन तुला. म्हणजे मी पावसाला छत्री देणार आहे. मी भिजत राहीन माझी छत्री देईन तुला. पावसा पावसा नाही राहावत मला, पावसा पावसा नाही राहावत मला, मी होतो उघडा बंब, मी होतो उघडा बंब, आणि लोक हसू दे रे मला, मी होतो उघडा बंब, लोक हसू दे रे मला. लोक हसणारच ना, अरे एवढा मोठा माणूस लहान मुलांसारखा उघडा बंब झालेला आहे आणि त्या पावसाच्या तळ्यामध्ये डुंबतोय, लोकांना हसणारच ना, तुम्ही मला हसणारच. असं असा पण मी हा लहानपणाचा आनंद नक्कीच घेणार आहे. पुन्हा एकदा शेवटचं कडवं ऐका. पावसा पावसा नाही राहावत मला, मी होतो उघडा बंब, लोक हसू दे रे मला, लोक हसू दे रे. मित्रांनो, पावसाळ्यात खूप मजा करा, तळ्यामध्ये म्हणजे अंगणात जे तळं साठतं, पाणी वाहतं, त्यात नावा सोडा, डुंबा आणि छानपैकी आपलं बालपण आनंदून घ्या, अनुभवून घ्या. कविता आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर पाठवा. नमस्कार.